आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील शिवाजी चौफुली ते भगव्या चौकापर्यंत 2 वर्षांपूर्वी झालेल्या काँक्रीट रस्त्यावर अनेक ठिकाणी लोखंडी सळई उखडलेल्या आहेत. सदरील सळई पायी जाणारे मोटरसायकल स्वार यांना धोकेदायक झाले आहेत. किंबहुना लहान सहान अपघाताचे प्रमाण वाढू लागले आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज चौफुली येथील काँक्रीट रस्त्यावरील उखडलेल्या सळई अपघातास कारणीभूत ठरत होत्या. त्या सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांनी त्यांच्या सहकारी मित्राच्या मदतीने काढण्यात आल्यात व अपघात होणार नाही याची काळजी घेतली आहे. सकाळी दोन महिलांचा कालच अपघात झाला होता. त्याबाबत सहवेदना व्यक्त करून उखडलेल्या सळई बाहेर काढल्याने नागरिकांप्रती कृतज्ञता दाखवली आहे. तसेच यासाठी स्थानिक नागरिकांनी तक्रारी केल्यावरही शिंदखेडा सार्वजनिक बांधकाम विभागाचे सोयस्कर दुर्लक्ष होत आहे. नुकतेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेना गटाचे जिल्हा उपप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात कार्यालयाच्या पायरीवर ठिय्या आंदोलन केल्यानंतर उपअभियंता AB Pawar यांना निवेदन देण्यात आले. त्यातून 10 दिवसात कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे शिवसैनिक मोठे जन आंदोलन उभे करेल असा इशारा देण्यात आला आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज शिवसेनेच्या वतीने
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.